प्रादेशिक मनोरुग्णालयाच्या जागेत विस्तारित रेल्वे स्टेशन आणि मनोरुग्णालयाची विस्तारित इमारत बांधण्यासाठी वृक्षतोड केली जाणार आहे. या परिसराची पाहणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी केली. या पाहणीमध्ये हरकती येण्यापूर्वी शेकडो झाडांची कत्तल करण्यात आली असल्याचं उघडकीस आलं. ही वृक्षतोड करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांसह डोळेझाक करणाऱ्या ठाणे पालिकेच्या वृक्ष प्राधिकरण अधिकाऱ्यांवर देखील गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी श्री मनोज प्रधान यांनी केली आहे. प्रादेशिक मनोरुग्णालय परिसरातील एक हजार सहाशे चौदा वृक्षांपैकी सातशे चोवीस वृक्ष तोडण्याचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम विभागाने ठाणे महापालिकेकडे मंजुरीसाठी पाठवला आहे. या प्रस्तावात तीनशे तीन वृक्ष थेट तोडण्याची तर उर्वरित चारशे एकवीस वृक्षांचं पुनर्रोपण करण्याची नोंद आहे. पुनर्रोपणाचे ठिकाण, देखभाल आणि जगण्याचं प्रमाण याबाबत मात्र कोणतीही स्पष्टता नाही. या वृक्षांमध्ये फणस, कैलाशपती, अशोक, आंबा, बदाम, शेवगे, नारळ, ताड, साग, भोकर, कांचन, अनंता, बेहरी माड, कडुलिंब, चाफा, उंबर यासारख्या विविध वृक्षांची समावेश आहे. या संदर्भात श्री मनोज प्रधान यांनी देशातील सर्वात मोठं मनोरुग्णालय या ठिकाणी उभं राहणार आहे, रेल्वेचे विस्तारण होणार आहे, याचं आम्हाला कौतुक आहे, किंबहुना विकासाचं आम्ही स्वागत करतो, पण शहरात उरलेली शेवटची वनराई नष्ट करण्यात येत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही, असं देखील यावेळी श्री मनोज प्रधान यांनी सांगितलं.
भवनचा विषय तुम्ही सांगितलं तसं ऑलरेडी गरम असताना ठाणे शहरात या मेंटल हॉस्पिटलच्या आत सातशे चौतीस झाडं तोडण्याचा एक प्रपोजल पी डब्ल्यू डीनी ठाणे महानगरपालिकेला दिलं. ठाणे महानगरपालिकेने चोवीस नोव्हेंबरला नोटीस दिलेली आहे आणि त्याच्यात ते म्हणतात की सात दिवसात जर कोणाला ह्याच्याबद्दल काही आक्षेप असेल तर त्यांनी नोंदवावा. आता आज आम्ही आठ डिसेंबरला या ठिकाणी आलो आहे, म्हणजे तो वेळ संपल्यानंतर सात आठ दिवसात आम्ही आलो आहे. मी तुम्हाला किमान शंभर दीडशे दोनशे झाडं दाखवेन जी ऑलरेडी तोडलेली आहेत. मग मला एक सांगा, ही काय ह्या गेल्या सात दिवसात तोडलेली झाडं आहेत का? तर नाही. हे फक्त दाखवण्यापुरतं नोटीस देणं, दाखवण्यापुरतं वेळ देणं, पण त्यांचं काम तर झाडं तोडण्याचं त्यांनी सुरूच केलेलं आहे. आणि ह्याच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. ते सांगताना असं सांगतात की तीनशे तीन झाडं ही टोटली आम्हाला तोडायला लागतील आणि चारशे एकतीस चौतीस झाडं ही आम्ही ट्रान्सप्लांट करू. माझा प्रश्न टी एम सीला हा आहे की आत्तापर्यंत कुठलं ट्रान्सप्लांट केलेलं झाड आज जगलं आहे ते मला दाखवा. या मेंटल हॉस्पिटलमध्ये माझ्याकडे यादी आहे, त्याच्यात पंधरा झाडं अशी आहेत जी हेरिटेज झाडांमध्ये आहे. आम्हाला दाखवा ही पंधरा झाडं कुठली, आणि ह्या पंधरा झाडांमधला एक एकही झाड तर तोडत नाही ना, हेही आम्हाला कळून द्या.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.